दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील झारवड बु येथील शेतकरी आक्रमक झालेत. मागील पाच ते सहा महिन्यांपासून शेतकऱ्यांच्या धरणातून मोटार चोरीचा प्रकार घडत आहे. अनेक वेळा घोटी police स्टेशनला तक्रार करून सुद्धा police प्रशासनाकडून कोणत्याही प्रकारची दखल घेतली जात नसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी व्यक्त केलाय. तसेच सोमवारी रात्रीच्या सुमारास शेतकरी रमेश गोविंद पवार यांची मोटार चोरीला गेली. यामागे सुद्धा पाच सहा शेतकऱ्यांच्या इलेक्ट्रिक मोटार तसेच केबल चोरीला गेले आहेत. त्यामुळे आज शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेत police स्टेशनला माहिती दिली. यावेळी घोटी police स्टेशनचे police उपनिरीक्षक यांनी तात्काळ घटनास्थळी येऊन पाहणी केली. दरम्यान संशयित व्यक्तीचा लवकरात लवकर शोध घ्यावा आणि तात्काळ शेतकऱ्यांच्या मोटारीचा तपास लावावा अशी विनंती शेतकऱ्यांनी केली आहे.
माझं नाव लक्ष्मण रामजी पवार. अ, मी झारवड अ, इथून अ, एक संतप्त शेतकरी आहे. अ, या धरणामध्ये आमच्या एवढ्या जागा गेल्या, एवढे वर्षे पाच पन्नास वर्षे आमच्या एवढे येणे जाण्याचे हाल होते. आज कुठंतरी आमचा शेतकरी मोटर घेतोय, अ, पाण्यामध्ये टाकून दोन शेतं कुठंतरी अ, शेती करतोय. तर आज आमच्या इकडं खूप मोठ्या प्रमाणावर अ, मोटरीच्या चोरी होत आहे. प्रत्येक आठवड्याला दिसाड आपल्याकडे मोटरीची चोरी होत आहे आणि आम्ही कंप्लेंट पण केली, पण प्र police प्रशासनाने पण काही येऊन पंचनामा नाही केला, काही नाही केला. तर आमचं सर्व नाराजगी आहे. आज एवढा सगळा शेतकरी वर्ग जमला आहे. आज जर आमचा श- मोटरीचा जर निकाल लागला नाही, आम्हाला जर तो अ, जो कोणी अ, चोर आहे, भामटा आहे, तो जर भेटला नाही तर आम्ही येत्या काही दिवसामध्ये तीव्र आंदोलन करू. आणि आमचा संशय अ, जे जोपर्यंत हे धरण नुसतं ब- धरण होतं तोपर्यंत नाही, पण जिथून ही सोसायटी झाली, जे लोक कॉन्ट्रॅक्ट घेऊन अ, मच्छीमारी करू राहिले, तर आमचा ह्या लोकांवर संशय. <clears throat> तर अ, सोसायटीवाले आणि अ, वॉचमॅन जे पण लोक रात्रीचे फिरतात या सगळ्यावर आमचा संशय. एवढ्यानी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करून आमच्या मोटरीचा तपासात आम्हाला मदत करावी.
मी श्री बा भाऊराव सोनू लोबी दापुरे येथून बोलू राहिलो. आमची जी साडेसातची जी मोटर होती ती पण पंधरा वीस दिवसापूर्वी चोरीला गेलेली आहे. तर आमचा संशयित असा एक आहे का इलेक्ट्रिकवाले हे जे अ, पोलचं जे काम करतात रस्त्याला, त्यांची एक गाडी आहे आणि त्या गाडीत पण ते येतात आणि बघून जातात. कारण या दोन चार वर्षापूर्वी पण या मसुर्ली साईड, शेंडेवाडे साईड आणि पाचकुंडलेवाडी साईड, जे मसुर्ली साईड जे आहे त्या साईडला पण जास्त करून मोटरी चोरीला जाऊ राहिले आहेत. त्यामुळे शेतकरी हा वंचित राहायला गेला आहे. अशा आठ दिवसात जर तीन चार मोटरी जर चोरीला गेल्या तर शेतकऱ्यांनी काय करायचं? तर याच्यातर्फे आम्ही police स्टेशनला पण कळवलेलं होतं, पण यांनी काही दखल घेतली नाही. तरी police डिपार्टमेंटने याच्या पुढील जे काय आहे आणि तात्काळ याची दखल घेऊन आणि शेतकऱ्यांचं जे काही मोठी चोरीला गेलेले आहेत त्यांना न्याय द्यावा व दखल घ्यावी अशी शेतकऱ्यांची कळकळीची विनंती आहे.
आमची मोटर चोरीला गेली. आम्ही सकाळी लावायला आलो तिथं तर मोटर गायब होईल, तिथं टोपी पडले, एकशे पान पडले, सगळं काही केबल कापलाय तिथं. आम्ही आमची मोटर कामाला चालू करतो तेव्हा गोस आली.
नाव जालंधर श्रावण भुतंबरे, मी स्वतः शेतकरी आहे आणि माझी पण मोटर या गेल्या पाच महिन्यापूर्वी चोरीला गेली होती. मी police कंप्लेंट करण्यासाठी गेलो होतो घोटीला, मात्र माझ्याकडं मोटरचं बिल नसल्यामुळं माझी काही कंप्लेंट पोलिसांनी घेतली नाही. तर पोलिसांनी याची दखल घ्यावी आणि बिल नाही भेटले तरी कंप्लेंट नोंदवून घ्यावी अशी माझी विनंती आहे पोलिसांना एक.
हॅलो, काळू सदू पवार. आमच्या शेजारी चार मोटरी होत्या. चार मोटरीपैकी आठ दिवसात दोन मोटरी लगेच गायब झाल्यात. आणि आमच्या भरोसाने आम्हाला आता विश्वास नाही आहे लोकांवर राहिला, तर तुम्ही दखल घ्यावा. केबल सुद्धा चोरीला गेली माझ्यावर, एक बंडल केबल चोरीला गेली. तर एवढं शेतकऱ्याला तुम्ही विनंती करून आणि तुम्ही सहकार्य करा.